अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदात जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, आज आहे तेवीस मे, वार आहे गुरुवार. या दिवशी आलेली आहे वैशाख महिन्यातील वैशाख बुद्ध पौर्णिमा. ही बुद्ध पौर्णिमा माता लक्ष्मीला समर्पित असते. त्याचबरोबर या दिवशी श्रीहरी विष्णूची सत्यनारायणची पूजा मांडली जाते. माता लक्ष्मीची विधिवत पूजा केली जाते. या बुद्ध पौर्णिमेला पिंपळ पौर्णिमा असं सुद्धा संबोधलं गेलेलं आहे. असं म्हटलं गेलेलं आहे की गौतम बुद्ध यांचा जन्म या दिवशी झाला होता. हा जो जन्म आहे हा श्रीहरी विष्णूंचा शेवटचा जन्म म्हणून ओळखला जातो. म्हणून या पौर्णिमेला बुद्ध पौर्णिमा म्हणून म्हटलं गेलेलं आहे. म्हणून आपल्याला या दिवशी माता लक्ष्मीची विधिवत पूजा मांडायची आहे. त्याचबरोबर माता लक्ष्मीला मिठाचा दिवा जो आहे तो लावायचा आहे आणि श्रीहरी विष्णूची अभिषेक करायचा आहे, पूजा करायची आहे व त्याचबरोबर चंद्रदेवाला अर्घ्य द्यायचा आहे. अर्घ्य देत असताना कळशामध्ये जल घ्यायचं आहे, हळदी कुंकू टाकायचं आहे आणि कच्चे दूध टाकायचे आहे आणि हे जे जल आहे हे चंद्रदेवाला तुम्हाला अर्पण करायचं आहे. तुम्हाला चंद्रदेवाचा मंत्र म्हणायचा आहे. आय नमः सोम सोम सोमाय नमः ओम चंद्रदेवाय नमः हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. तर पहा, चंद्रदेवाला अर्घ दिल्यामुळे जे आई आणि जे मुले आहेत त्यांच्यामध्ये जरी वाद होत असेल तर तो चंद्रदोष असल्यामुळे वाद होत असतो. त्यामुळे तुम्हाला चंद्रदेवाला संध्याकाळी हा अर्घ द्यायचा आहे आणि सूर्यदेवाला सकाळी तुम्हाला अर्घ्य द्यायचा आहे. सूर्यदेवाचे सुद्धा दर्शन घ्यायचे आहे. तुळशीला जल अर्पण करायचं आहे आणि त्याचबरोबर आपल्याला संध्याकाळपर्यंत हा जो मंत्र आहे हा आज अत्यंत शुभ मंत्र आहे. तुम्हाला हे दोन शब्द जे आहेत ते दिवसभरामध्ये जेव्हा तुम्ही पूजा करत आहात माता लक्ष्मीची त्यावेळेस हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे, हात जोडून म्हण म्हणायचा आहे. तर तो कोणता मंत्र आहे किंवा दोन शब्द कोणते आहे ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. शुभांगी लाईफस्टाईलमध्ये नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आज बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मीची पूजा केली जाते. पिंपळ झाडाला दिवा तुपाचा किंवा मोहरीचा लावला जातो. तुळशीचे वंदन केले जाते. तुळशीला जल अर्पण करता वेळेस ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. या दिवशी चंद्रदेव जे आहेत ते आपल्या कलागुणांनी परिपूर्ण असतो, म्हणून चंद्रदेवाची पूजा केली जाते. नैवेद्य खिरीचा अर्पण केला जातो आणि घरातील सर्व सदस्यांना वाटला जातो. म्हणून आपल्याला या दिवशी दिवसभरामध्ये ज्यावेळेस तुम्ही माता लक्ष्मीची पूजा करत आहात, तुमचे जे दोन हात आहेत ते माता लक्ष्मीसमोर तुम्हाला अशा पद्धतीने ओंजळ घालायची आहे आणि हा जे दोन शब्द आहे किंवा हा जो मंत्र आहे हा माता लक्ष्मीच्या फोटोसमोर किंवा मूर्तीसमोर तुम्हाला म्हणायचा आहे.
ज्यामुळे माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते आणि धनधान्याला बरकत येत असते व घरामध्ये जो पैसा आहे त्यामध्ये बरकत व्हायला लागते. माता लक्ष्मी आणि श्री हरी विष्णू यांचा भरभरून आशीर्वाद तुम्हाला मिळेल. तर पहा, दर पौर्णिमा आल्यानंतर जेव्हा तुम्ही झोपेतून लवकर उठत असता दररोज, तर हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. तर पहा, भरपूर दिवसापासून तुमची काही इच्छा असेल, तुम्हाला नोकरी लागत नसेल किंवा नोकरीमध्ये बढती होत नसेल, व्यवसाय चांगला चालत नसेल किंवा तुम्हाला शिक्षणात प्रगती मिळत नसेल किंवा आईने मुलासाठी हा उपाय केला तरीही चालेल किंवा मुलाकडून हा उपाय नक्की करून घ्या, कारण त्याच्या शिक्षणामध्ये प्रगती व्हायला लागेल, त्यांची बुद्धी जी आहे ती तरळ चालायला लागेल. त्यासाठी तुम्हाला हा मंत्र बोलायचा आहे. तर पहा, दररोज तुम्ही झोपेतून उठल्यानंतर हा मंत्र बोलू शकता किंवा रोज तुम्ही पौर्णिमा असेल किंवा माता लक्ष्मीची एखादी चांगली तिथी आली, श्रीहरी विष्णूची सत्यनारायणाची जेव्हा पूजा असते त्यावेळेस हा मंत्र तुम्हाला सकाळी झोपेतून उठून म्हणायचा आहे किंवा दिवसभरामध्ये कितीही वेळा म्हणजे अकरा वेळा तुम्ही म्हणायचा आहे. तर पहा, आपण नोकरीसाठी बरेच ठिकाणी पैसे भरतो तरीही आपल्याला योग्य ठिकाणी नोकरी लागत नाही, पैसा हा भरलेला व्यर्थ खर्च जातो. आणि पहा, मुले शिक्षणात प्रगतीमध्ये यशप्राप्ती करून देत नाहीत, यशप्राप्ती त्याला होत नाही किंवा कोणतेही जरी शिक्षणामध्ये जर पास होण्याकरिता भरपूर प्रगती भरभरून व्हावी, तो नोकरीला लागावा, चांगल्या ठिकाणी नोकरीला लागावा, त्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. हा दोन शब्द आहे माता लक्ष्मीचे, हे दोन शब्द तुम्हाला बोलायचे आहेत. चला तर जाणून घेऊया ते मंत्र कोणता आहे किंवा दोन शब्द जे आहेत ते माता लक्ष्मीच्या फोटोसमोर तुम्हाला दोन हात जोडून ओंजळ करायची आहे आणि हा मंत्र म्हणायचा आहे. तर हा मंत्र असा आहे, हा मंत्र असा आहे: कराग्रे वसते लक्ष्मी करमध्ये सरस्वती करमूले स्थितो ब्रह्मा प्रभाते करदर्शनम. हा मंत्र आहे, हा माता लक्ष्मीचा मंत्र आहे. हा मंत्र तुम्हाला सकाळी झोपेतून उठल्यानंतर तळहाताचे दर्शन केल्याने लक्ष्मी, सरस्वती व श्रीहरी यांची कृपा प्राप्त होत असते. लक्ष्मी कृपेने धन, सरस्वतीच्या कृपेने ज्ञान आणि विष्णूच्या कृपेने सर्व सुखाची प्राप्ती होण्यास मदत होत असते. त्यामुळे तुम्ही सकाळी उठल्या उठल्या प्रथम आपल्या तळहाताचे दर्शन करायचं आहे आणि असा संकल्प आजपासून तुम्हाला घ्यायचा आहे आणि आजपासून रोज सकाळी तुम्हाला हा मंत्र म्हणायचा आहे. सकाळी उठल्यानंतर हात एकत्र जोडून एखाद्या पुस्तक उघडल्याप्रमाणे उघडावे आणि खाली देण्यात आलेला श्लोक जो आहे तो नक्की वाचावा. हा कराग्रे वसते लक्ष्मी करमध्ये सरस्वती करमुले स्थितो ब्रह्मा प्रभाते करदर्शनम. हाताच्या अग्रभागी लक्ष्मीचं, मध्यभागी सरस्वतीचा आणि मूल भागामध्ये ब्रह्माचा निवास आहे आणि मी यांना नमस्कार करतो किंवा करते म्हणायचं आहे. हाताचे दर्शन करताना आणखी एका मंत्राचा उच्चार केला जातो.
तर तो म्हणजे कराग्रे वसते लक्ष्मी, करमध्ये सरस्वती, करमुले तू गोविंदम प्रभाते करदर्शनम. हा आहे हाताच्या दर्शन घेण्याचा मूलभाव. हाताच्या दर्शनाचा मूळ भाव हाच आहे की आपल्या आपल्या कर्मावर विश्वास असला पाहिजेत. त्यामुळे आपण देवाला प्रार्थना करत आहोत की आमच्या हातून असे कर्म घडू दे, त्यामुळे जीवनामध्ये आमच्या धनधान्य, सुख आणि ज्ञान प्राप्त होईल. तसेच माझ्या हातून काही चूक झालेली असेल तर याचं कार्य जे आहे किंवा कोणत्याही कार्यामध्ये जर माझी चूक भूल झालेली असेल तर मला नेहमी माफ करा माता लक्ष्मीला, असं तुम्हाला बोलून दाखवायचं आहे. आणि कोणतीही चूक तुम्ही आयुष्यामध्ये करू नका, कोणालाही वाईट बोलू नका. जर कोणाला बोलायचे असले तर कमीच शब्दात बोलावे, ज्यामुळे तुमच्या तोंडून काही वाईट शब्द जाणार नाही, त्यामुळे कमीच बोलावे. असा हा मंत्र तुम्ही रोज सकाळी झोपेतून उठून म्हणावा किंवा तुम्ही रोज सकाळी उठल्यानंतर हा जेव्हा तुम्ही माता लक्ष्मीची पूजा करत आहात त्यावेळेस म्हटला तरीही चालेल, किंवा झोपेतून उठल्या उठल्या तुम्ही जेव्हा हातपाय धुवून येता त्यावेळेस तुम्ही म्हटला तरीही चालेल. असा हा अत्यंत प्रभावशाली मंत्र आहे, ज्यामुळे घरामध्ये सुखसमृद्धी कायम टिकून राहते आणि घरामध्ये माता लक्ष्मी आकर्षित करत असते. हा मंत्र रोज तुम्ही जोपर्यंत तुमची नोकरी लागत नाही किंवा व्यवसाय चांगला चालत नाही किंवा रोज म्हटल्यामुळे तुमच्या जीवनामध्ये सतत बदल घडू लागतात आणि तुमचा रात्रीतून नशीब देखील बदलू शकते. असा हा अत्यंत प्रभावशाली मंत्र आहे. हा नक्की म्हणून बघा. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.